आणि आता पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात महाराष्ट्रातल्या Gavakadchya Batmya वेगवान स्वरूपात. पुण्यात hit and run प्रकरणाची पुनरावृत्ती झालेली आहे. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात रस्त्यावर झोपलेल्या फिरस्त्याला कारनं चिरडून कार चालक पसार झाला. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे कार चालकाचा शोध घेत त्याला अटक करण्यात आली आणि लगेचच त्याची जामिनावर सुटका देखील झाली. या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील बाणेगाव गावाजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात एरंडोल येथील 3 व्यावसायिकांचा मृत्यू झालाय, तर आणखी 2 जण गंभीर जखमी झाले. ट्रकने पापड व्यावसायिकाच्या गाडीला जोरदार धडक दिल्यानं अपघात झाला. एरंडोल शहरातील हे व्यावसायिक होते. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली आहे. बीडच्या अंबाजोगाईत एका दुकानाचं शटर तोडून दुकानात चोरट्यांनी चोरी केली आहे. यावेळी चोरट्यांना दुकानाच्या गल्ल्यात मोठी रक्कम मिळाली. मोठी रक्कम हाती लागल्यानं चोरांनी दुकानात डान्स करून सेलिब्रेशन केलं. चोरांच्या डान्सचा हा सीसीटीव्ही समोर आलाय. दरम्यान बीडमध्ये चोरट्यांनी चोरी केलेल्या नोटा या नकली असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यामुळे नोटांचं बंडल सापडलेल्या चोरट्यांचा हिरमोड झाला. नागपूरच्या जरीपटका भागातील दर्शनलाल किगराणी यांच्या घरी पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दुचाकी एका अज्ञातानं पेटवल्या. दुचाकी पेटवण्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या संदर्भात जरीपटका पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. नागपुरातील हिंदुस्तान कॉलनी येथे जन्मदात्या आईचा खून करून स्वतः इंजिनियर मुलानं विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 51 वर्षीय श्रीनिवास चोपडे आणि 75 वर्षीय लीला चोपडे अशी मृतकांची नावं आहेत. तर त्या दोघांचेही मृतदेह कुजलेल्या परिस्थितीत बेडरूममध्ये आढळून आले. पुढील 5 दिवस विदर्भात उष्णतेची लाट राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी दुपारच्या वेळेला बाहेर जाणं टाळावं असं आवाहन नागपूर वेधशाळेनं केलंय. त्यामुळे पुढील 4 ते 5 दिवस विदर्भातील बहुतांश जिल्ह्याचं तापमान हे 45 अंश सेल्सिअसच्या वर राहील. हिंगोली जिल्ह्यात सध्या तापमानाचा पारा 41 अंशांवर जाऊन पोहोचलाय. त्यामुळे महावितरणाच्या वीज उपकेंद्रांमधील ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल गरम होऊन वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार वाढलेत. त्यामुळे नरसी नामदेव येथील महावितरणाच्या वीज उपकेंद्रांमध्ये दोन्ही ट्रान्सफॉर्मरला थंड ठेवण्यासाठी चक्क भले मोठे कूलर्स लावण्यात आलेत. त्यामुळे 25 गावातील वीज पुरवठा सुरळीतपणे ठेवण्यासाठी या कल्पनेचा फायदा होताना दिसतोय. कोरोनाने मृत्यू झालेल्या नागरिकांच्या वारसांना 50,000 रुपये सानुग्रह मदत देण्याची घोषणा झाली तरी उस्मानाबाद जिल्ह्यातील केवळ 28 जणांना याचा लाभ मिळालाय. यासाठी जिल्ह्यात 3028 जणांनी अर्ज केले. त्यापैकी 1963 जणांचे अर्ज हे मंजूर झाले असून प्रत्यक्षरित्या फक्त 28 जणांनाच याचा लाभ मिळालाय.
औरंगाबादमध्ये 1 मे रोजी होणाऱ्या राज ठाकरेंच्या सभेसाठी परवानगीबाबत पोलीस आयुक्त निखिल गुप्ता आज संध्याकाळी निर्णय घेणार आहेत. याबाबत पोलीस अधिकाऱ्यांची बैठक झाली असून यात सभेसाठी सुरक्षा देण्याबाबत रणनीती ठरल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सभेला परवानगीची शक्यता आहे. दरम्यान अद्याप तरी मनसेच्या सभेला पोलिसांची परवानगी मिळालेली नाहीये. मात्र तरी देखील या सभेसाठी 13 पक्ष संघटनांच्या विरोधाची पर्वा न करता मनसेची जय्यत तयारी सुरू आहे. या सभेसाठी शहरात 50,000 झेंडे लावले जाणार असून 1 लाख जणांना निमंत्रण दिलं जाणार आहे. दरम्यान या सभेसाठी मनसेकडून जोरदार तयारी सुरू आहे. ज्या मैदानावर राज ठाकरे यांची सभा होणार आहे त्या मैदानाची बाळा नांदगावकर यांनी पाहणी केली आहे. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून यानिमित्त येवल्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक रोजा इफ्तारमध्ये पालकमंत्री छगन भुजबळ सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी भारत एकमेव देश असा आहे की जिथे सर्वच जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं राहतात, जातीय सलोखा टिकून ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं भुजबळांनी म्हटलं. वाढत्या महागाई विरोधात काँग्रेसनं नंदुरबारमधील सुभाषचंद्र बोस चौकात भोंगा आंदोलन केलं. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. वाढत्या पेट्रोल आणि डिझेल दरांविरोधात अमरावतीमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. शहरातील पेट्रोल पंपाजवळ भोंगे लावून काँग्रेसनं केंद्र सरकारचा निषेध केलाय. अमोल मिटकरी यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात नाशिकमध्ये ब्राह्मण महासंघाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. यात हजारोंच्या संख्येनं ब्राह्मण महासंघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तसंच भाजपचे आमदार आणि पदाधिकारी देखील या मोर्चामध्ये सहभागी होते. शंकरराव गडाख यांना धमकावणाऱ्याला अटक करावी या मागणीसाठी नेवासेमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. गडाख यांना जीवे मारण्याची धमकी देणारी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यामुळे सकाळपासूनच नेवासा तालुका बंद आहे. दरम्यान नेवासेतील गडाख समर्थकांनी शेकडोच्या संख्येनं पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत संबंधित गुन्हेगारांना तात्काळ अटक करून कारवाईची मागणी केली आहे. या मागणीबाबतचं निवेदन पोलीस निरीक्षकांना देण्यात आलंय. तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांनी मंदिर कार्यालयासमोर उपोषण केलंय. मंदिरातील दर्शन पास यंत्रणा बंद करावी, अभिषेक पूजेसह सर्व विधी सुरू करावेत या मागणीसाठी पुजाऱ्यांनी उपोषण केलं. तसंच दर्शन मंडप आणि अभिषेक मंडपासह विविध विकास कामं तात्काळ सुरू करावीत अशी मागणी देखील पुजाऱ्यांनी केली. बीडमध्ये पीक विम्यासह शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागण्यांसाठी शेतकरी पुत्रांसह शेतकरी आक्रमक झाले. हजारो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत मोर्चा काढला. दरम्यान येणाऱ्या 10 दिवसांमध्ये पीक विम्याचा प्रश्न जर मार्गी लावला नाही तर गावखेड्यातील 10,000 शेतकऱ्यांसह थेट शेतीच्या बांधावर उपोषण करू असा इशारा शेतकरी आंदोलनाचे नेते धनंजय गुंदेकर यांनी दिला.
भाजपचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवरून राजकीय नेत्यांवर जोरदार टीका केली आहे. राजकीय नेत्यांची अवस्था वाईट झाली असून जनतेनं ज्यासाठी त्यांना निवडून दिलंय ते प्रश्न बाजूला ठेवून एकमेकांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न हे नेते करतायत. पानटपरीवर मिळणाऱ्या विडीसारखी ईडीची अवस्था झाल्याची टीका उदयनराजे यांनी केली आहे. पेट्रोल डिझेलवरील राज्याचे कर कमी आहेत, इंधनावर केंद्राचं कर सर्वाधिक आहे, त्यामुळे केंद्रानं इंधनावरील कर कमी करावे असं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. मंत्री यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्यावर बोचरी टीका केली आहे. मला नाटक जमत नाही, मला काम जमतं, नाटक करणारे जेलमध्ये गेले आहेत अशा शब्दात मंत्री यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्याला टोला लगावलाय. किरीट सोमय्यांवर झालेल्या हल्ल्यावरून भाजपा आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाविकास आघाडी सरकारवर जोरदार टीका केली आहे. हल्ल्याची चौकशी करण्याऐवजी जखमेची चौकशी करणं हा अजब सरकारचा गजब कारभार असल्याची टीका विखे पाटील यांनी केली. डाळिंबासह फळभाजीपाल्याची आवक कमी झाल्यानं सांगोला रेल्वे स्टेशन येथून सुटणारी किसान रेल्वे 12 एप्रिलपासून बंद झाली. अचानक किसान रेल्वे बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. रेल्वे प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून बंद झालेली किसान रेल्वे चालू करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. किसान रेल्वे चालू झाल्यापासून सांगोला रेल्वे स्टेशनमधून सुमारे 79,000 टन फळं भाजीपाल्याची वाहतूक करण्यात आली आहे. शेतीमालाच्या वाहतुकीतून रेल्वेला सुमारे 32 कोटी रुपयांचा नफा मिळालाय. वाढत्या डिझेल दरवाढीमुळे वाहतुकीचा खर्च शेतकऱ्यांना परवडणारा नाहीये. नांदेड जिल्ह्यात उन्हाळी सोयाबीन पिकाच्या काढणीला सुरुवात झाली, पण गेल्या 15 दिवसांपासून असलेल्या उष्णतेच्या लाटेमुळे सोयाबीनच्या उत्पादनात मोठी घट झाल्याचं शेतकरी सांगतायत. यंदा नांदेडचं तापमान 42 अंशांवर गेलंय, त्याचा फटका सोयाबीन पिकाला बसलाय. कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्यानं खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारनं नाफेडमार्फत कांद्याची तात्काळ खरेदी सुरू करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला. बुलढाण्यातील देऊळगाव कोळमध्ये शिवसेनेच्या ग्रामपंचायत सदस्य अशोक कायंदेंनी मनमानी करत सार्वजनिक जागेतील बस स्टॉप पाडले. या ठिकाणी अशोक कायंदे हे स्वतःच्या वापरासाठी खासगी गाळे उभारतायत, त्यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. 50,000ची लाच घेताना सहाय्यक पोलीस निरीक्षकाला नांदेडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. नांदेडच्या इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर डेडवाल यांनी गुटख्याच्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी 2 लाखांची लाच मागितली होती. त्यापैकी 50,000 स्वीकारताना त्यांना नांदेडच्या एसीबीनं अटक केली. नांदेडच्या जिल्ह्यातील देगलूरमध्ये अवैध रेती वाहतूक करणारे 8 ट्रक जप्त करण्यात आले आहेत. नव्यानं रुजू झालेल्या 2 IAS अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. तर जप्त केलेल्या या ट्रक मालकाला प्रत्येकी 5 लाख असा 40 लाखांचा दंड लावण्यात आलाय.
नंदुरबारमधील विसरवाडी ते कोंडाईबारी घाटात अवैधरित्या खैर लाकडांची तस्करी होत असल्याचं आढळलं. नादुरुस्त ट्रकमध्ये 10 टन खैराची लाकडं आढळली आहेत. वन विभागानं ट्रकसहित खैराची लाकडं जप्त केली आहेत. तटरक्षक दलाची हावरक्राफ्ट बोट दापोलीतील पाळंदे समुद्र किनाऱ्यावर दाखल झाली. तांत्रिक बिघाडामुळे ही बोट समुद्र किनाऱ्यावर आणण्यात आल्याची माहिती मिळते. वेगळीच बोट किनाऱ्यावर दाखल झाल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. स्वातंत्र्याच्या 75 नंतर देखील मरणानंतर होणारी परवड अद्याप देखील कायम आहे. ही व्यथा आहे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील दळे गावातील गिरी गोसावी समाजाची. इंग्रजांनी या समाजाच्या स्मशानासाठी जैतापूर खाडी पात्रामध्ये 14 गुंठे जागा दिली. दफनविधी करण्यासाठी चिखलातून जावं लागतंय. गाडगेबाबा चौकात राहणाऱ्या महिलेच्या घरावर काहीही कारण नसताना 2 जणांनी शिवीगाळ करून दगडफेक केली, तर 2 दुचाकीचं नुकसान केल्याची घटना जळगावात घडली आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात 2 जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे पती चारित्र्यावर संशय घेत असल्याच्या कारणानं पत्नीनं आत्महत्या केल्याची घटना घडली. मृतक विवाहितेच्या वडिलांनी शेगाव पोलिसात याबाबत तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी पतीसह 2 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. गोंदियात एका 17 वर्षीय मुलानं 12 वर्षीय मुलीवर एकतर्फी प्रेम करून मुलीला तिच्या कुटुंबियांसमोर जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळी त्या मुलानं मुलीच्या नातेवाईकांवर चाकूने हल्ला करत खुनाचा प्रयत्न केला, तर मुलीच्या नातेवाईकांनी देखील चाकूने पलटवार करत समोरील गटातील एकाला जखमी केलं. मॉर्फिंग केलेले अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन एका तरुणासह त्याचे मित्र आणि कुटुंबियांनी 22 वर्षीय तरुणीचा 8 वर्षांपासून छळ करून अत्याचार केलाय. मुलीच्या हातातील अंगठ्या, सोनसाखळी, 50,000 रुपये असा ऐवज देखील लुबाडून घेतला. अखेर या तरुणीनं 8 वर्षांनंतर 7 जणांविरोधात जळगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. कोल्हापुरातील कळंबा कारागृहात अधीक्षकांवर कैद्यानं हल्ला केलाय. अधीक्षक चंद्रमणी इंदुरकरांवर हल्ला करण्यात आला असून ते किरकोळ जखमी झालेत. कैद्याला रत्नागिरीहून कळंबा कारागृहात आणलं होतं. त्यानंतर संतापलेल्या कैद्यानं थेट अधीक्षकावर हल्ला केला. काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसामुळे कमी झालेल्या तापमानात आज पुन्हा वाढ झाली आहे. आज परभणी जिल्ह्याचा तापमानाचा पारा हा 43 अंशांवर जाऊन ठेपलाय. त्यामुळे दुपारच्या वेळी रहदारीच्या रस्त्यावर देखील शुकशुकाट पाहायला मिळाला. अकोल्यात तापमानाचा पारा दिवसेंदिवस चढतोय. मंगळवारी अकोल्यामध्ये 44.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे अकोलेकरांच्या जीवाची लाही होते. तर पुढील 4 दिवसात तापमान आणखी वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मावळात उन्हाचा पारा 40 अंशांपर्यंत पोहोचलाय. मात्र या तापमानानं पशु, मनुष्य आणि प्राणी यांच्या अंगाची लाही लाही झाली आहे. तर दुसरीकडे काही उन्हाळी पिकं ही जळू लागली आहेत. मात्र या उन्हाच्या तडाख्यात ज्वारीच्या पिकांची चांगली धान्य आली आहेत. त्यामुळे मावळातील मळवली, लोणावळा, कामशेत परिसरात ज्वारीचं पीक जोमात आहे. त्यामुळे शेतकरी राजा खुश असल्याचं दिसून येत आहे.
बीडमधील कोळवाडीतील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सकाळी कंटेनर आणि टिप्परचा अपघात झाला. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या बाहेर शिवशाही बसचा ब्रेक फेल होऊन अपघात झाला. या अपघातात 4 गाड्यांचा चक्काचूर झालाय. अचानक ब्रेक फेल झाल्यानं सीबीएस परिसरातील नागरिकांची मोठी धावपळ झाली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पेट्रोल घेऊन जाणारा टँकर पलटी झालाय. मनमाड नांदगाव मार्गावर हा अपघात घडला. टँकर पलटी झाल्यानंतर इंधन गळती सुरू झाली होती. अग्निशमन दलानं तातडीनं दखल घेऊन गळती थांबवली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. सोलापूर कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं गॅस दरवाढ, इंधन दरवाढ विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. सोलापूर शहरातील 7 रस्ता येथील पंपावर कम्युनिस्ट पक्षाकडून केंद्र सरकारनं केलेल्या इंधन दरवाढीचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. माजी आमदार डॉक्टर आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी महागाई विरोधात घोषणा दिल्या. रत्नागिरी जिल्ह्यातील शेडवाई गावचा लळा चक्क मोराला लागलाय. हा मोर दररोज नित्यनेमानं या गावातील झाडावर येऊन बसतो.
सुंदर त्याचे.
गेल्या 8 वर्षांपासून मोर नित्यनियमानं गावात येतोय. गावकऱ्यांची मोरासोबत चांगलीच गट्टी जमल्याचं देखील पाहायला मिळतंय. खतांचे मुख्य पुरवठादार देश हे रशिया आणि बेलारूस तसंच युक्रेन आहे. मात्र सध्या रशिया युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धामुळे खतांचा पुरवठा विस्कळीत झालाय. शिवाय इंधनाच्या वाढत्या किमतींमुळे वाहतुकीचा खर्च प्रचंड वाढलाय. त्यामुळे खताच्या किमती 20 ते 70% वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील वाढलेला आहे. नांदेडमधील सर्व प्रार्थना स्थळांनी भोंग्याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करावं अशा सूचना पोलीस अधीक्षक प्रमोद कुमार शेवाळे यांनी मौलवींना दिल्यात. रमजान महिन्याच्या निमित्तानं नांदेड पोलिसांतर्फे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांच्या इफ्तार पार्टीला शहरातील मौलवींना निमंत्रण देण्यात आलं होतं. सामाजिक सलोखा टिकून राहावा यासाठी भोंग्याबाबत न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करावं असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी सर्वांना केलंय. शिवजयंती आणि ईदच्या पार्श्वभूमीवर दौंड पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीत पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल धस यांनी शिवजयंती आणि ईद हे दोन्ही सण शांततेमध्ये साजरा करण्याचं आवाहन केलंय. सांगली जिल्ह्यातील खरसुंडी येथे श्री सिद्धनाथाची यात्रा संपन्न झाली आहे. नाथबाच्या नावानं चांगभलं सासनचं चांगभलं या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. या यात्रेमध्ये खिलार जनावरांच्या खरेदी विक्रीची मोठी उलाढाल झाली. तर कोरोनामुळे 2 वर्ष ही यात्रा बंद होती. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा news18 lokmat.